नमस्कार मित्रांनो, माझे नाव आहे ओमकार अंतड. आपले स्वागत करतो मी आपल्या मराठी ओमकार यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज संडे आहे, तर मी आज स्पेशल आपल्या चिकन तंदुरीची रेसिपी बनवली आहे. जर तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये करून नक्की सांगा कशी वाटली आपली रेसिपी. आता मी चिकन वगैरे घेऊन आले, आज रविवार आहे, त्याच्यामुळं मस्तपैकी आज चिकन तंदुरीची आपण रेसिपी करूया. बघूया कशी वाटते. जर आवडली तर नक्कीच मी पण ट्राय करा घरी आणि बघा कशी वाटते करून. चला भेटूया मग व्हिडिओमध्ये.
तर आता मित्रांनो मी एक मस्त प्लेट घेतले, मस्त मोठी ताट घ्या जरा. त्याच्यानंतर चिकन वगैरे धुवून घेतल्यानंतर तेल टाकलं आहे. असं थोडा नॉर्मल तेल टाकायचं, म्हणजे कसं चिकनसाठी एकदम मस्त तो राहतो एकदम चिपकून. त्याच्यानंतर थोडासा दही वगैरे तुम्हाला पाहिजे त्या गोष्टी तुम्ही घेऊ शकता. यात मी आता मसाला घेतो पहिला, मसाल्याचा पदार्थ आपला घरगुती मसाला, घरगुती 1-2 चमचे तुमच्याप्रमाणे घ्या. त्याच्यानंतर गरम मसाला, थोडीशी नॉर्मल मी हळद पण टाकले, थोडा चिकनसाठी हे येण्यासाठी हळद घेतली. परत आपला चिकन मसाला घेतला आहे, आपण गरम मसाला जो घरी बनवलेला आहे तो एक घेतला आहे. आणि थोडं तिखट वाटण्यासाठी आम्ही मसाला घेतला आहे. परत मस्त त्यानंतर आपला हा एक चिकन मसाला आहे बाहेरून आणलेला, तो एक चिकन मसाला टाकायचा. मस्तपैकी रेसिपी बनवतो बघा, तर तुम्हाला पण आवडले तर तुम्ही पण घरी ट्राय करा. त्याच्यानंतर हा आपण घेतला आहे आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट घ्या, आलं लसूण टाकल्यावर आणखीन जरा मस्त हे येते चिकनसाठी, चिकन टेस्ट भारी येते आणि खायला पण मस्त वाटतं. तर मस्तपैकी एक मिक्सिंग करून घ्यायचं आहे. आपण बघूया, ट्राय करूया, मस्त करून बघूया कसं वाटतंय. आज मजा येणार आहे, आज संडे आपला एकदम धमाल मस्तपैकी. त्यानंतर हे टाकल्याच्या नंतर आता आपल्याला थोडा त्यामध्ये मीठ टाकायचं चवीनुसार आपल्या, जास्त पण टाकू नका, त्याच्यानंतर खार नॉर्मल एकदम तुमच्या हिशोबाने टाका. तर मी थोडासा जास्त चिकन नव्हता आणला, मी अर्धा किलोच आणला होता नॉर्मली, तर तुमच्या हिशोबाने टाका. त्याच्यानंतर आता मी हा दही घेतला आहे, दही घेतला आहे तर दही घेतो, तुम्ही तो कोणता आवडेल त्या कंपनीचा आणा, मी आणला मस्तपैकी दही. आणि याच्यामध्ये दही टाकल्याच्यानंतर आता आपण मिक्सिंग, आता त्यामध्ये हे घालणार, पुरा मिक्सिंग करणार आहोत दही वगैरे टाकायच्यानंतर. आता बघूया, थोडासा लिंबू वगैरे पण मारायचा आहे, पण आधी बघूया, थोडा लिंबू मारतोय, बघूया काय कसं काय घेतं. आता नाही, पहिला आपण हा टाकूया मित्रांनो, हा फूड टॅमॅटो फूड पदार्थ आहे, टॅमॅटो थोडा कलर येण्यासाठी टॅमॅटो फूड पदार्थ तुम्ही घ्या, कलर येण्यासाठी जरा आणखीन टॅमॅटोचा आहे मी घेतला आहे, रेड कलरचा आहे टॅमॅटोचा, एकदम कलर असा लाल होतो आहे, चिकन पण मस्त लाल लाल दिसणार आणि मस्त वाटतं खायला पण. जास्त पण टाकू नका, नॉर्मलच टाका, तो एवढा काय जे पदार्थ कलरिंगचं जास्त नसतो घ्यायचा, त्याच्यामुळे नॉर्मलच टाका. त्याच्यामुळे असं मिक्सिंग करा, मस्त की लाल पूर्ण मिक्स झाला पाहिजे. असं एकदम मिक्सिंग करून घेऊन असं मिक्सिंग एकदम एकदम क्लिअर मिक्सिंग करा. ॲक्च्युली मी मिक्सिंग केल्याच्यानंतर एकदम मस्त मी लिंबू मारायचा विसरूनच गेलो, तरी पण मी आता लिंबू मारतो ह्याच्यावरती थोडं नॉर्मल. आणि तुम्ही चिकनवरती पण नंतर मारा मिक्सिंग करायच्या वेळेस, कारण चिकनला मस्त मग स्वादिष्ट येतं आणि मस्त एकदम चवीनुसार भारी लागतं एकदम.
त्याच्यामुळे असं मिक्सिंग केल्यानंतर आता हे लेग पीस घेतो मी. नॉर्मल तुमच्या हिशोबाने करा, मी थोडे मोठेच केलेत पटापट होण्यासाठी. फ्राय मस्तपैकी असं मिक्सिंग केलं एकदम चिकन मिक्सिंग करून घ्यायचे, पूर्ण मिक्स करायचे एकदम पूर्ण प्रॉपर आतमध्ये मसाला वगैरे गेला पाहिजे. कट वगैरे मारायचे पहिले चिकनला. त्याच्यानंतर असं मिक्सिंग करून पूर्ण कालवायचं एकदम चिकन असं भारी वाटला पाहिजे एकदम असं लालम लाल असं जिभेला चट सुटायला लागले असंच एकदम मस्त की हे करून घ्यायचं मॅरिनेट, पूर्ण मॅरिनेट करून घ्यायचं आपलं एकदम व्यवस्थित. आता मी ॲक्च्युली हे लावलं आहे सगळा मसाल्याचा पदार्थ, तुम्ही पण बघून घ्या कसं मी लावतो आहे ते. असं सेम तुम्हाला पण लावायचं आहे मित्रांनो. जर रेसिपी आवडली तर नक्की कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका लवकरात लवकर. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. बघूया आता सगळं हे मिक्सिंग करूया आपण आस्ते आस्ते व्यवस्थित मस्तपैकी. मिक्सिंग तर आपण आता प्रॉपर करतोयच, पूर्ण प्रॉपर असं सगळीकडे मिक्स करून घ्या. सगळे पीस टाका मस्तपैकी त्याच्यामध्ये, मॅरिनेट एकदम भारी करा, एकदम मस्तपैकी मॅरिनेट झाले पाहिजे अशा प्रकारे एकदम एकदम मॅरिनेट करून घ्या त्याला. मिक्सिंग केल्याच्यानंतर मस्त चिकन वगैरे लागतो आणि राहिला एकदम मसाला तो पण फिरवून साईडने घ्या. पूर्ण प्रॉपर एकदम मसाला लागला पाहिजे, कारण मग नंतरला मस्त चिकन शिजतो आपला. त्यानंतर मग थोडा हे करून आपण फ्रीजमध्ये टाकून ठेवूया एकदम थंड होण्यासाठी, मसाला एकदम पकडण्यासाठी. मॅरिनेट करून झाल्याच्यानंतर फ्रीजमध्ये ठेवा. अर्धा अर्धा तास ठेवला तरी पण चिकार झाला. अर्धा तास ठेवतो मी फ्रीजमध्ये. अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवल्याच्यानंतर थोडा आता आपण गॅसवरती आलो. आता त्याच्यामध्ये ऑइल टाकूया, तेल टाकूया आपला गोडा तेल. गोडा तेल टाकल्याच्यानंतर मस्तपैकी त्याच्यामध्ये थोडा त्याला गरम होऊ द्या तेलाला. आपल्याला आता ह्याच्यामध्ये फ्राय करायचं आहे आपल्याला चिकन. थोडासा फास्ट करतो गॅस, मस्त जास्त पण फास्ट करू नका, नाही तर पट चिकन टाकल्यावर नंतर बाहेर उडेल. नॉर्मलच एकदम हे करून ठेवा गॅस. त्याचं मी आता अर्धा एक तासाने मी परत चिकन काढायला जातो. चिकन काढल्याच्या नंतर असं पूर्ण असं एकदम असं त्याच्यावर पूर्ण चिकन हे झाला पाहिजे, एकदम बसला पाहिजे, थंड होऊन मस्त बसतो चिकन त्याच्या. मॅरिनेट करून ठेवल्याच्या नंतर त्याच्यानंतर गॅस थोडी नॉर्मल कमी करा, नाही तर चिकन टाकल्यावर पटकन वरती असं उडा बिडायचा थोडा पटकन, ते मसाल्याचं हे आहे ना त्याच्यामुळे पटकन उडतो. असं करून ठेवा मस्तपैकी चिकन मॅरिनेट. आज मजा येणार आहे खायला चिकन तंदुरी. त्यानंतर नॉर्मल गॅस केल्याच्यानंतर आता एक एक पीस त्याच्यामध्ये सोडायचे आहेत आपल्याला. आता मी ॲक्च्युली कमी केलं आहे गॅस, आता त्याच्यामध्ये टाकतो एक एक पीस, बघून घ्या तुम्ही, थोडं मग दाखवतो. तर कॅमेरा खाली आला आहे, तर आता एक सेकंद थांबा, तुम्हाला दाखवतो मी त्याचे पीस टाकवतो पहिले, त्यानंतर तुम्हाला वरती दाखवतो गॅसच्या इथले. असे एक एक दोन दोन जास्त म्हणजे जेवढे बसतील तेवढे पीस टाका, पण थोडी मोठी कढई असलं तर काय हरकत नाही, सगळे पीस एकदाच बसेल, कारण मी काय जास्त चिकन नव्हतं आणलं. हे असं मस्तपैकी पीस टाका, मस्तपैकी एकदम फ्राय करून घ्यायचे आहेत आपल्याला.
एकदम मस्त लागणार खायला पण मजा येणार. आता बघून घ्या कसा लेग पीस तंदूरी चिकन बनवले आहे फर्स्ट टाईम, पण बघूया घरी मस्त वाटतं. घरी संडे स्पेशल, स्पेशल संडे काहीतरी मेनू आहे आपला चिकन तंदुरी. मन झालं आहे चिकन तंदुरी खायचं तर मी बोललो घरीच करतो, बघूया एकदम ट्राय आपले होते काय त्या हिशोबाने. तुम्ही पण ट्राय करत राहा, केल्याशिवाय काय होत नाही, लक्षात ठेवा. तर त्याच्यामुळे काय आता मी एकदा ट्राय मारतो, बघूया तंदुरी घरी कशी वाटते ती करून. ओके, ॲक्च्युली आता मी टाकलं आहे चिकन हे करायसाठी फ्रायसाठी बसा. त्याच्यानंतर अर्धा 15-10-20 मिनिटांनी त्याला उलटा पलटा करून ठेवा, पण मसाला लागला पाहिजे. आणि हे मी आता लेग पीस हे बघा शिजवतो. हे असे आमच्याकडे हे जी जाळी आहे गॅसवर ठेवा आणि त्याच्यावर मस्तपैकी थोडे काढले ना, थोडेसे बॉईल केल्याच्यानंतर हे परत आपण ह्याला क्रिस्पी येण्यासाठी एकदम थोडे हे करूया, वरती भाजून ठेवूया असे नॉर्मल एकदम हे वाटते मग असं वाटतं की चिकन भाजूनच काढलेलं आहे, एक नंबर वाटतो खायला पण. आणि वरनं नॉर्मल थोडं तेल सोडायचं म्हणजे पटापट शिजतो चिकन आपला. त्याच्यामुळे मी असे एक एक दोन दोन पीस शिजवले ते बघा तुम्हाला पहिले मी शिजवले पीस पण दाखवतो. आणि असे असं थोडा नॉर्मल नॉर्मल तेल टाकायचं त्याच्यावरती, मस्त चिकन शिजतो मग. हे बघा एक नंबर पीस झाले बघा. आता आपली तंदुरी रेडी झाली मित्रांनो, बघून घ्या कसे तंदुरीचे पीस झाले ते, एक नंबर भाई. खायला तर मजाच येणार आहे भाई. पूर्ण मी शिजवले आहेत एकदम मस्त. या आता मी खातो, ट्राय करतो. ओ यमी, कसले वाटतात भारी. हे बघ माझी बहीण काय करते.
तर मित्रांनो, आजची आपल्या रेसिपी तुम्हाला कशी वाटली चिकनची, आजच्या व्हिडिओमध्ये एवढाच. जर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटू असेच कोणतरी एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत टाटा, आंब्याचा पाटा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा. कमेंट करून नक्की सांगा आपली रेसिपी कशी वाटली चिकनची. खायला तर मस्त वाटला, झणझणीत मजा आली. चला भेटूया, बाय, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.